प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, the Bengal files हा जो चित्रपट आला आहे त्याच्याविषयी गदारोळ सुरू आहे, खूप कॉन्ट्रोवर्सी होते, चर्चा होते. पश्चिम बंगाल सरकारने त्याच्यावर जणू काय बॅन केलेला आहे. पश्चिम बंगालमध्ये तो पिक्चर प्रदर्शित झाला नाही आणि पश्चिम बंगालच्या इतिहासाचा मागोवा प्रामुख्याने त्या चित्रपटामध्ये घेतलेला आहे. आणि जे प्रशिक्षक आहेत किंवा जे चिकित्सक आहेत त्यातले बऱ्याच जणांनी हा चित्रपट प्रोपगंडा आहे असं म्हटलं. समीक्षकांची वेगवेगळी टिप्पणी होती आणि एक ऐतिहासिक स्वातंत्र्यापूर्वीच्या काळातली घटनाक्रम असं वास्तववादी चित्रण ह्या चित्रपटामध्ये आहे असा कौल मी ऐकला होता आणि मी स्वतः हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहिला. मित्रांनो, चित्रपटाची कलाकृती, जे कलाविश्व आहे, जे सादरीकरण आहे, जे वास्तवपणा जो आहे, जे टेक्निशियन्स बाजू आहेत त्या खूप चांगल्या आहेत. त्यांनी त्या काळचं हुबेहूब चित्रण ह्या चित्रपटामध्ये केलं. अभिनेत्यांनी चांगला अभिनय केला, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु निर्माता दिग्दर्शक जो आहे विवेक अग्निहोत्री, पल्लवी जोशी यांनी ह्या चित्रपटामध्ये जे चित्रीकरण केलं, जे घटनाक्रम मांडले आणि त्यांना त्या चित्रपटामधून काय बोध घ्यायचा होता किंवा काय संदेश द्यायचा होता हे फारसं प्रेक्षकांना कळलं नाही. मित्रांनो, हल्ली वास्तवाच्या नावाखाली भीभत्सपणा, रक्तरंजित चित्रण, अतिशयोक्ती आणि काल्पनिक गोष्टींचा अंतर्भाव त्यामध्ये फार जास्त असतो. आता काही इतिहासकार सांगतात, तज्ज्ञ सांगतात, चित्रपटाचे समीक्षक सांगतात की विवेक अग्निहोत्री हा संशोधक आहे, इतिहासाचा अभ्यासक आहे, त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण इतिहासाचा मागोमाग हे चित्रण केलं आणि काश्मीर फाईल्स वगैरे चित्रपट त्यांनी अगोदर वास्तववादी बनवलेले आहेत आणि म्हणून हा समाजाला संदेश देणारे चित्रपट हा दिग्दर्शक निर्माता बनवतो. परंतु the Bengal files हा चित्रपट पाहत असताना तो हिंडस केविलवाणा प्रयत्न, रक्तरंजितपणा किंवा लोकांच्या मनावर, त्यांच्या विचारावर खोलवर परिणाम होईल आणि तो परिणाम सकारात्मक तर नाही तर नकारात्मक होईल, अशा पद्धतीचं भीषण हिंसावादी चित्रण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. आता सगळीकडे चर्चा होते, समीक्षक असतील, प्रेक्षक असतील आणि चित्रपट क्षेत्रातले जाणकार असतील, हे वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. परंतु ह्या सगळ्या प्रतिक्रिया हे सर्व ऐकलं तर एकच असं म्हणावंसं वाटतं की चित्रपट हे मनोरंजनाचं साधन आहे. निर्माता, दिग्दर्शक, अभिनेते यांचा हा व्यवसाय आहे. याच्यातनं त्यांना त्यांचा गल्ला जमवायचा असतो, पैसे कमवायचे असतात. व्यावहारिक आणि व्यावसायिक बाबी म्हणून त्या ठीक आहेत, परंतु इतिहासाचा मागोवा घेणं आणि संशोधन करतोय, वास्तववादी चित्रीकरण करतोय आणि ही फिल्म नाही तर डॉक्युमेंटरी आहे आणि तत्कालीन काळामध्ये काय झालं होतं, भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळेस काय झालं होतं, पश्चिम बंगालमधली सामाजिक स्थित्यंतर स्थिती काय होती, हे सांगत असताना लोकांच्या आणि प्रेक्षकांच्या मनावर खोलवर दुष्परिणाम होतील. त्यांना हा चित्रपट पाहत असताना त्यांची मनोभावना काय होईल आणि जरी हे तुम्ही वास्तवाच्या नावाखाली वाढत आहात, प्रक्षेपित करत आहात, तर त्यातून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे? कारण अशी हिंसा, असं विदारक चित्रण, असं खुणात्मक चित्रण आणि एवढी बिभत्सपणा इतर चित्रपटामध्ये तरी मी पाहिली नाही.
मित्रांनो, मोठं स्टारकास्ट आहे, लोक चित्रपट पाहायला जातील, परंतु आताच्या ज्या कालखंडामध्ये आपण हे सर्व चित्रीकरण करून इतिहासामध्ये काय झालं होतं हे सांगत असताना वर्तमान काळामध्ये ह्या परिस्थितीचा, ह्या चित्रीकरणाचा लोकमनावर काय परिणाम होईल, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनावर काय परिणाम होईल, भविष्यात याचे काय पडसाद उमटतील, याचा सुद्धा बारकाईनं संकलने विचार ह्या निर्मात्या निर्देशक जे आहेत त्यांनी करावा. मी या ठिकाणी कुणाचीच बाजू घ्यायला बोलत नाही आहे, परंतु जे चित्रीकरण आहे, ज्यांनी हा चित्रपट पाहिला आहे त्यांना मी काय म्हणतो हे नक्की समजलं असेल. ते इतकं बिभत्सपणे आहे, इतकी प्रचंड हिंसा आहे आणि इतकं विदारक मन विषम करणारं आणि थरकाप उडवणारं हे चित्रण आहे. मग हे चित्रण आणि हे सर्व दृश्य ही कुणाच्या मनोबलावर विपरीत परिणाम करू शकतं. चित्रपटातून समाज बोध घेतो, एक मोठा वर्ग चित्रपटाचं अनुकरण करतो आणि चित्रीकरणाचा परिणाम समाजाच्या विचारधारेवर होतो. पहा, चार दिवस झाले या चित्रपटाला, तुम्ही समाज माध्यमातून कानोसा घ्या, कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया प्रेक्षक व्यक्त करतात, समीक्षक व्यक्त करतात, टीकाकार करतात किंवा समर्थक काही असतील तेही करत असतील, परंतु ह्या टीकाकाराची, ह्या चर्चेचा गदारोळ जो आहे, दूरचित्रवाणीवर जे डिबेट चालले आहेत, हे जर तुम्ही बारकाईने ऐकाल, त्याचा अभ्यास कराल तर चित्रपटाचा लोकमनावर, समाजभावनेवर, सार्वजनिक सामाजिक वातावरणावर कसा परिणाम होतो हे आपल्याला नक्की समजलं असेल. चित्रपट प्रबोधन करतो आणि मनोरंजन करतो. मनोरंजन हे कुठल्याही प्रेक्षकांच्या मनाला भावणारी गोष्ट असते. आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्रपट बघतो ते चित्रपट हे माणूस पाहतो, विसरतो, स्वतःचं मनोरंजन करतो. पण अशा पद्धतीनं इतिहासाचा मागोवा घेणारा घटनाक्रम, चित्रीकरण, डॉक्युमेंटरी चित्रीकरण आणि अशा पद्धतीचं त्याचं बिभत्सपणे आणि त्याचं गुन्हास्पद असलेलं असं भीषण चित्रण हे मात्र प्रेक्षकांच्या, समाजाच्या मनावर परिणाम करतं. त्याचे दुष्परिणाम समाजामध्ये कुठं ना कुठले कुठल्या तरी घटनाक्रमातनं, विचारातनं प्रकट होत असतात. चित्रपट हा व्यवसाय आहे, तो व्यवसाय करावा, त्यातनं उत्पन्न मिळवावं, याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु असे जे चित्रपट आहे, हल्ली ह्या चित्रपटांना आर्ट्स म्हणून म्हणतात. हे चित्रपट विशिष्ट अशा पारितोषिकासाठी बनवले जातात. जागतिक व्यासपीठावर प्रसिद्धी मिळ मिळते, अभिनेत्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळतो आणि मग आर्ट फिल्म म्हणून ही इतिहासामध्ये नोंद होते, तिचा गवगवा होतो. अशा पद्धतीचं कारण ह्या चित्रपटाच्या निर्मितीमागचं असतं. परंतु हे जे मन हेलवणारे जे दृश्य आहे, जे मी इथं सांगू शकत नाही, ज्यांनी हा चित्रपट पाहिला आहे ते निश्चितपणे माझ्या मताशी सहमत असतील. मग हे जे भीषण जे चित्रण आहे, जे प्रेक्षकांना आतून मनातून हेलावून सोडतात, चक्रावून सोडतात, सुन्न करतात, हे कशासाठी? याच्यातनं समाजाने काय प्रबोधन घ्यावं? हे निर्माते जे आहेत अग्निहोत्री, पल्लवी जोशी यांनी सांगावं. चित्रपट पश्चिम बंगालमध्ये तो प्रदर्शित झालेला नाही, त्याच्या मागच्या राजकीय कारणाकडे मी वळणार नाही, परंतु अशा पद्धतीचे चित्रपट जे समाजामध्ये नफरत निर्माण करतील असे चित्रपट हे टाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण हा चित्रपट पाहिला का? आपली मतं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. मी ह्या अशा सर्व निर्मात्यांना एक आव्हान करतो की आपण लोकांच्या मनावर विचलित परिणाम होईल असे चित्रपट व्यवसायाच्या नावाखाली, इतिहासाच्या नावाखाली पुढे आणू नका. आणि समाजानं जे आपले तत्कालीन जी परिस्थिती होती त्याच्यावर खोल विचार करून सद्यस्थितीमध्ये, भविष्यामध्ये, वर्तमान स्थितीमध्ये त्याच्यातनं काही साध्य होत नाही. मित्रांनो, आज इथे थांबतो. हा चित्रपट आपल्याला कसा वाटला, माझं विश्लेषण तुम्हाला पटतंय का, आपण कमेंट बॉक्समधून व्यक्त व्हा. तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.